मंडळी, आजच्या या आधुनिक व धावपळीच्या जीवनशैलीमध्ये आर्थिक व्यवस्थापन करण्यासाठी सामान्य व्यक्ती ही स्वतःला पार झुकून टाकते. स्वतःचा विचार न करता आपल्या कुटुंबाला काय हवं नको त्याची काळजी घेते. अशा या अनिश्चित आणि परिश्रमाच्या जीवनशैलीमुळे काही सामान्य व्यक्ती स्वतःचा विमासुद्धा काढत नाहीत. म्हणून काही कारणास्तव कुटुंबाला कुटुंबाचा आधारस्तंभ हरवला तर सर्व आर्थिक भार हा त्याच्या कुटुंबावरती येतो आणि त्याच्या कुटुंबाला आर्थिक व सामाजिक सुरक्षेचा लाभ हे मिळत नाही. मंडळी, हे असे अनुभव खास करून खाजगी कंपन्यांमध्ये नोकरी करणाऱ्या आणि सामान्य कुटुंबावरती येतात याची मला कल्पना आहे. मंडळी, अशाच या अनिश्चित परिस्थितीमध्ये खाजगी कंपनीमध्ये नोकरी करणाऱ्या आणि सामान्य कुटुंबातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला आर्थिक व सामाजिक लाभ कशा प्रकारे मिळावा यासाठी केंद्र व राज्य सरकार कर्मचाऱ्यासाठी नवनवीन योजना हे काढत असतात, पण काही माहितीच्या अभावामुळे आपण अशा योजनापासून वंचित असतो. म्हणूनच मंडळी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ई पी एफ ओच्या अशा योजनेबद्दल माहिती जी सामान्य नोकरी करणाऱ्या व्यक्तीला अनिश्चित परिस्थितीमध्ये सामाजिक व आर्थिक लाभ प्रदान करते. नमस्कार मंडळी, मी निलेश, तुम्ही पाहत आहात ARUNA FOUNDATION YouTube channel. मंडळी, आज आपण पाहणार आहोत employees deposit linked insurance scheme म्हणजेच EDLI या योजनेबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती. माहिती जशी की EDLI योजना म्हणजे काय, EDLI या योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत, EDLI योजनेची पात्रता काय आहे, EDLI योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणते कागदपत्रे आवश्यक असतात, EDLI ही योजना कशा प्रकारे कॅल्क्युलेट केली जाते, EDLI या योजनेचा या योजनेच्या लाभासाठी क्लेम कसा केला जातो, EDLI या योजनेचे फायदे काय आहेत, अशी संपूर्ण व महत्त्वाची माहिती मंडळी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विनंती आहे सर्वांना की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मंडळी, जर तुम्ही आपले ARUNA FOUNDATION YouTube channel subscribe केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन योजना व कायदे याबद्दल माहिती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मंडळी, आता आपण बघूया EDLI योजना म्हणजे काय. मंडळी, employees deposit linked insurance scheme किंवा EDLI हे ई पी एफ ओ म्हणजेच एम्प्लॉईज प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनद्वारे चे सदस्य असलेल्या खाजगी क्षेत्रातील पगारदार कर्मचाऱ्यांसाठी प्रदान केलेली विमा संरक्षण योजना आहे. मंडळी, EDLI ही योजना एकोणीसशे शहात्तरमध्ये सुरू करण्यात आलेली आहे.
म्हणजे या योजनेअंतर्गत नोकरीच्या कालावधीमध्ये विमा उतरवलेल्या व्यक्तीचा किंवा कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या नोंदणीकृत नॉमिनीला किंवा वारसाला या योजनेमधून एक रक्कम पैसे मिळतात. मंडळी, इडली ही योजना Employees Provident Fund and Miscellaneous Provision Act nineteen fifty two या कायद्याचे पालन करणाऱ्या आणि नोंदणीकृत आस्थापनातील म्हणजेच कंपनी, फॅक्टरी किंवा इतर उद्योगामधील कर्मचाऱ्यांना लागू आहे. म्हणजेच काय तर मंडळी, म्हणजेच काय तर कर्मचाऱ्यांनी ई पी एफचे मेंबर असणे आवश्यक आहे आणि त्यांच्या एम्प्लॉयर्सने म्हणजेच नियोक्त्याने त्यांना हा जीवन विमाचा लाभ प्रदान करणे आवश्यक आहे. म्हणजे ई पी एफ म्हणजे काय, जर तुम्हाला याची माहिती घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हिडिओच्या लिंकवरती क्लिक करून ती माहिती घेऊ शकता. मंडळी, ई पी एफ ओचे सदस्य असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक लाभ मिळावा यासाठी इडली ही योजना काम करते. मंडळी, आता आपण बघूया इडली या योजनेचे वैशिष्ट्ये काय आहेत. नंबर एक, मंडळी, ज्या कर्मचाऱ्यांचे दरमहा वेतन पंधरा हजार रुपये आणि त्यापेक्षा जास्त आहे अशाच कर्मचाऱ्यांना इडली या योजनेचा लाभ हा मिळतो. या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांना अनिश्चित परिस्थितीमध्ये सात लाख रुपयापर्यंत लाभ दिला जातो. मंडळी, ई पी एफ ओने सात लाख रुपयापर्यंत लाभाची मर्यादा ही दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीसपासून लागू केलेली आहे. लाभ नंबर वैशिष्ट्य नंबर दोन, मंडळी, इडली या योजनेसाठी तुम्हाला वेगवेगळ्या कॉन्ट्रीब्युशनची गरज नाही, परंतु तुमचे म्हणजेच लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचे ई पी एफमध्ये सदस्य असणे महत्त्वाचे आहे. थोडक्यात काय तर तुम्ही ई पी एफमध्ये नोंदणीकृत सदस्य असणे आवश्यक आहे. वैशिष्ट्य क्रमांक क्रमांक तीन, मंडळी, यापूर्वी या योजनेअंतर्गत रुपये एक लाख पन्नास हजार रुपयापर्यंत बोनस मिळत होता, पण तो आता ई पी एफ ओने पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी वाढवून दोन लाख पन्नास हजार केला आहे. हा बोनस अनिश्चित परिस्थितीमध्ये कर्मचाऱ्यांच्या परिवाराला किंवा त्यांच्या रजिस्टर नॉमिनीला मिळतो. वैशिष्ट्य क्रमांक चार, मंडळी, वीसपेक्षा जास्त कर्मचारी असलेल्या कोणत्याही कंपनीला, फॅक्टरीला किंवा इतर संस्थेला ई पी एफसाठी नोंदणी करणे आवश्यक आहे. त्यामुळे ई पी एफ खाते असलेल्या कोणत्याही कंपनीच्या कर्मचाऱ्याला इडली या योजनेचा आपोआप लाभ मिळतो आणि तो एम्प्लॉई त्या योजनेसाठी पात्र होतो. वैशिष्ट्य क्रमांक पाच, मंडळी, इडलीद्वारे प्रदान केलेल्या इन्शुरन्स कव्हरेजसाठी कुठलाही अपवाद नाही. ही योजना विमाधारक व्यक्तीचे किंवा कर्मचाऱ्याचे चोवीस तास जगामध्ये कुठेही संरक्षण करते. म्हणजेच काय तर या योजनेअंतर्गत विमाधारक कर्मचाऱ्यांच्या अकाली मृत्यूसाठी कव्हरेज दिले जाते. समजा एका कर्मचाऱ्याचा कधीही आणि कुठेही अकाली मृत्यू झाला असेल तर त्याच्या कुटुंबाला या योजनेचा लाभ हा दिला जातो. वैशिष्ट्य क्रमांक सहा, म्हणजे आपण कंपनीमध्ये काम करत असताना कंपनीकडून आपल्याला group insurance policy दिल्या जात नाही, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. परंतु नियमाप्रमाणे कंपनीकडून दिल्या जाणाऱ्या इन्शुरन्स पॉलिसीचा लाभ हा नियमाप्रमाणे इडली योजनेच्या बरोबर असला पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त असला पाहिजे. म्हणून कोणताही एम्प्लॉयर सात लाख रुपयापेक्षा कमी लाभ असणारी group insurance policy नियमानुसार देऊ शकत नाही. म्हणजे वैशिष्ट्य क्रमांक सात, या योजनेचे कॉन्ट्रीब्युशन कधीही एम्प्लॉईकडून होत नाही, तर ते एम्प्लॉयरमार्फत केले जाते. म्हणजेच प्रत्येक एम्प्लॉयर हा एम्प्लॉईच्या पगारामधून पॉईंट फाय पर्सेंट किंवा महिन्याला पंच्याहत्तर रुपये एवढे इडलीसाठी कॉन्ट्रीब्युशन हा करत असतो. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की ई पी एफचे कॅल्क्युलेशन किंवा कॉन्ट्रीब्युशन हे एम्प्लॉईच्या बेसिक सॅलरी आणि डिअरनेस अलाउन्स यावरती यावरतीच केले जाते. मंडळी, आता आपण बघूया इडली या योजनेची पात्रता काय आहे. मंडळी, इडली योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांची सॅलरी ही दरमहा पंधरा हजार रुपये व त्यापेक्षा जास्त असली पाहिजे, जेणेकरून त्यांना या योजनेअंतर्गत मिळणारा सात लाख रुपयापर्यंत लाभ मिळेल. मंडळी, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना कोणत्याही कंपनीमध्ये कमीत कमी बारा महिन्यापर्यंत नोकरी चालू ठेवणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणत्याही कंपनीमध्ये, फॅक्टरीमध्ये किंवा इतर आस्थापनाच्या वीस व त्यापेक्षा जास्त कर्मचारी त्या आस्थापनेमध्ये वीसपेक्षा जास्त कर्मचारी असणे आवश्यक आहे. म्हणजे आता आपण बघूया इडली या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत. नंबर एक, विमाधारक व्यक्तीचे मृत्यूचे प्रमाणपत्र. नंबर दोन, कायदेशीर वारसाने दावा दाखल केल्यास उत्तराधिकार प्रमाणपत्र म्हणजेच सक्सेशन सर्टिफिकेट. नंबर तीन, गार्डियनशिप सर्टिफिकेट. जर नैसर्गिक पालकाव्यतिरिक्त एखाद्या व्यक्तीने अल्पवयीन म्हणजेच मायनर व्यक्तीच्या वतीने दावा दाखल केला तर त्याचे गार्डियन सर्टिफिकेट प्रमाणपत्र लागते. मंडळी, आता आपण बघूया इडली ही योजना कशा प्रकारे कॅल्क्युलेट केली जाते. मंडळी, जर विमाधारक व्यक्तीचा किंवा कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या रजिस्टर नॉमिनीला ही लमसम पे आउट रक्कम दिली जाते. समजा मृत्यू झालेल्या व्यक्तीचा कोणीही नॉमिनी नसेल तर ती संपूर्ण अमाऊंट ही व्यक्तीच्या कायदेशीर वारसाला दिली जाते. मंडळी, दिली जाणारे पे आउट हे अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकवीस योजने योजनेचे लागू केलेल्या नियमाप्रमाणेच दिले जाते. हे पे आउट सविस्तरपणे समजून घेण्यासाठी आपण एका उदाहरणामार्फत हे गणित समजून घेऊया. समजा एका कर्मचाऱ्याचा सरासरी पगार हा त्याच्या मृत्यूच्या तारखेच्या आधीपासून ते बारा महिन्यापर्यंत रुपये पंधरा हजार एवढा आहे.
तर कर्मचाऱ्यांचा पगार हा योजनेच्या तीस पटीने वाढवला जातो. म्हणजेच काय तर पंधरा हजार गुणिले तीस is equal to चार लाख पन्नास हजार रुपये एवढे टोटल बेनिफिट मिळते आणि बोनसची रक्कम रुपये दोन लाख पन्नास हजार रुपये त्यांना दिली जाते. तर मंडळी, टोटल बेनिफिट आणि बोनसची बेरीज केली असता आलेले अमाऊंट म्हणजेच सात लाख रुपये एवढी रक्कम ही लाभ म्हणून त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला मिळते. मंडळी, आता आपण बघूया EDLI या योजनेच्या लाभासाठी क्लेम कसा केला जातो. मंडळी, विमाधारक व्यक्तीने निर्देशित केलेल्या नॉमिनीद्वारे लाभाचा क्लेम केला जाऊ शकतो. जर कोणीही नॉमिनी नोंदणीकृत नसेल तर कुटुंबातील सदस्य किंवा कायदेशीर वारस त्यासाठी अर्ज करू शकतात. मंडळी, मृत व्यक्तीने त्याच्या किंवा तिच्या मृत्यूच्या आधीच्या वेळी ई पी एफमध्ये ॲक्टिव्हपणे कॉन्ट्रीब्युशन केलेलं असावं. अर्जदाराने EDLI फॉर्म फाईव्ह हा पूर्ण भरून सबमिट करायचा असतो. त्यानंतर फॉर्म फाईव्हवरती एम्प्लॉयरने सिग्नेचर आणि स्टॅम्प देऊन फॉर्म सर्टिफाईड कर करायचा महत्त्वाचा आहे. जर एम्प्लॉयरचे सिग्नेचर आणि स्टॅम्प मिळवता येत नसेल तर खालीलपैकी कोणत्याही प्रमाणित व्यक्तीकडून फॉर्म सर्टिफाईड करणे आवश्यक आहे. प्रमाणित व्यक्ती जशा की बँक व्यवस्थापक ज्यांच्या शाखेत खाते ठेवले होते असे बँक मॅनेजर, स्थानिक खासदार किंवा आमदार, गॅझेटेड ऑफिसर, मॅजिस्ट्रेट, पोस्टमास्टर किंवा सब पोस्टमास्टर, ई पी एफ किंवा सी बी टीच्या प्रादेशिक समितीचे सदस्य हे सर्व व्यक्ती सही व सिग सिग्नेचर करण्यासाठी प्रमाणित असतील. मंडळी, दाव्याच्या म्हणजेच क्लेमच्या प्रक्रियेसाठी दावेदाराने पूर्ण केलेल्या फॉर्मसह सर्व कागदपत्रे प्रादेशिक ई पी एफ आयुक्त कार्यालयात सादर करणे आवश्यक आहे. मंडळी, क्लेम करणारा अर्जदार फॉर्म वीस, फॉर्म टेन सी किंवा टेन डी हा भरून कर्मचाऱ्यांचा ई पी एफसुद्धा विड्रॉल करू शकतो. मंडळी, क्लेम करण्याच्या प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली कोणतीही अतिरिक्त कागदपत्रे लवकरात लवकर सादर करणे आवश्यक असते. मंडळी, क्लेमचा अर्ज सबमिट केल्यानंतर ई पी एफच्या आयुक्तांना क्लेम मिळाल्यापासून तीस दिवसाच्या आत तो अर्ज निकाली काढावा लागतो, अन्यथा दावेदार क्लेमच्या बारा टक्के वार्षिक व्याजासाठी पात्र असतो. तर मंडळी, तुम्ही अशा प्रकारे क्लेमसाठी ही प्रोसेस करू शकता. तर मंडळी, ही होती एम्प्लॉई डिपॉझिट लिंक इन्शुरन्स योजनेबद्दल संपूर्ण व सविस्तर माहिती. मंडळी, ही माहिती तुमच्या नोकरी करणाऱ्या मित्र व मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा लाभ मिळेल. जर जर मंडळी तुम्ही सेल्फ एम्प्लॉयर असाल आणि तुम्हाला तुमच्या एम्प्लॉयचे ई पी एफ ओ कंप्लायन्ससाठी काही प्रॉब्लेम येत असतील तर तुम्ही आम्हाला खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आमची E P F compliance service तुम्ही घेऊ शकता. आम्ही तुम्हाला ई पी एफ ओच्या सर्व start to end compliance services या तुम्हाला कमीत कमी वेळेमध्ये प्रामाणिकपणे आणि कमीत कमी फीसमध्ये उपलब्ध करून देतो.
तर मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या ARUNA FOUNDATION YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओच्या माहितीमध्ये. धन्यवाद.